मंडळी, फायनली बराच वेळ प्रवास केल्यानंतर आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचलो आहे. आता मंदिराचं नाव वगैरे तुम्हाला खाली गेल्यानंतर सांगतो, कारण रोड बघितलात तर बऱ्यापैकी खराब रोड आहे आणि रिक्षासाठी तो अवघडच आहे. टू व्हीलर वगैरे असेल किंवा ऑफ रोडिंगची कुठची गाडी असेल तर तिच्यासाठी चांगला, नाहीतर नॉर्मल टू व्हीलरसाठी सुद्धा डेंजरच. या साईडने जायला आहे. आता तुम्हाला दाखवतो मंदिर एकदम जबरदस्त आहे. वरनं तर एकदम म्हणजे एकदम क्लास वाटते. हे बघा, उतरण्यासाठी अशा प्रकारच्या पायऱ्या आहेत इकडे मस्त उंचावरनं. आणि हे बघा, इकडच्या साईडला नदी आहे का खाडी आहे काहीतरी, जाऊन बघूया, पण अगोदर खाली जाऊया. असे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडळी, आज आपण एका नवीन ठिकाणावरती प्रवास करणार आहोत आणि एक नवीन मंदिर बघणार आहोत. अजूनपर्यंत मी पण बघितलेलं नाही, आम्ही पण फर्स्ट टाईमच बघणार आहोत आणि ओव्हरऑल एकदम जबरदस्त मजा येणार आहे. आणि कुठे जाणार आहोत, काय करणार आहोत, तर तुम्हाला संपूर्ण ब्लॉगमध्ये कळणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आता तयारी तर झाली आपली आणि निघायचा टायमिंग पण झाला आहे, तर पटापट प्रवास आपला कंटिन्यू करूया. चला चला, निघायचा टायमिंग झाला आहे आणि कोण कोण आहेत बघा इकडे.
आज भाऊजी नाही तिथे जायचा.
हां, आज यांच्या मार्गदर्शनाखाली आपण फिरतलो.
हा, भाऊजी फिराय तिथे फिरायचं.
आणि बाप्पा पण असत. बाहेर पडूया, चला.
चला.
मंडळी, बरोच प्रवास केल्यानंतर आपण पहिलो स्टॉप घेतलेलो आणि आपण होतो करेक्ट श्रीदेव वेतोबा मंदिर परुळेमध्ये. तर गेटच्या आतमध्ये एंटर केल्यानंतर मंदिर असा असा आणि एवढ्यात बघून तुमका कळत असतला की मंदिराचं काम ह्या अजून पण चालू असा. थोडंसं पुढे गेल्यानंतर मंदिराच्या समोरच असा अशा प्रकारची सुंदर दीपमाळी आणि या साईडला असा मंदिराचो मेन एंट्रन्स आणि आतमध्ये काम चालू असल्यामुळे सध्या अशा प्रकारचं वातावरण असा, पण मंदिरात एंटर केल्यानंतरच एकदम प्रसन्न वाटक चालू झालेला. तर मंडळी, आतमध्ये इलो, दर्शन वगैरे घेतलं तर तुम्हीसुद्धा हात जोडून घ्या आणि बोला श्रीदेव वेतोबा प्रसन्न. त्याच्यानंतर परवानगी घेतलंय आणि इले वरच्या साईडीक. खरं तर काम चालू असा, पण त्यांनी माका परमिशन दिलं नाही, तर म्हटलं कळस पण बघून येऊया, कारण बाहेर ना एवढा अट्रॅक्टिव्ह वाटत होता ना की विचारूच नका. आणि एवढ्यात तर काम होऊक नाही, तरी पण एवढा भारी दिसता. मग विचार करा काम झाल्यानंतर किती सुंदर दिसताला. करेक्ट मंदिराच्या समोरच ना भावई देवीचं सुद्धा मंदिर असा. तर इकडे पण इलो, आतमध्ये पाया वगैरे पडलो, दर्शन घेतलो. तर मंडळी, तुम्ही सुद्धा हात जोडून घ्या आणि बोला श्रीदेवी भावई प्रसन्न. आणि याच आवारात असा अशा प्रकारची सुंदर तळी आणि बहुतांशी मंदिरांमध्ये आमच्याकडे कोकणात तुमका तळी बघूक मिळताच, पण हैसं इल्यानंतर सुद्धा बघूक मिळाली तर ह्यो चान्स मी अजिबात सोडूक नाही. या साईडनं बघितलात तर तुम्ही पाणी कळशीन सुद्धा काढू शकता, एक राट पण असा. आणि जसं मी खाली उतरले ना तसंच वरती येताना सुद्धा एकदमच भारी वाटत होतं आणि तुमका पण नक्कीच भारी वाटत असताला. तर आता परत एकदा आम्ही गाडीकडे येलो आणि प्रवास कंटिन्यू करूया.
दुसरो स्टॉप आपण घेतलो करेक्ट येसुआका मंदिर जवळ. आणि मंडळी ह्या मंदिराकडे इलो आणि आम्ही थांबाक नाही असं तर मुळीच होऊचा नाही. आम्हीच नाही, येणारो प्रत्येक जण हैसं दर्शन घेतल्याशिवाय मुळीच पुढे जाणार नाही. तर कोण कोण इकडे इलात नक्की कमेंट करून सांगा. आणि सध्या गरमीचं वातावरण एकदम असं डेंजरस, तर गरमी तर होय होती पण आमका मंदिराकडे जावची ओढ लागलेली एकदम, त्याच्यामुळेच नंतर आम्ही पकडलो कोरजाईकडे जाणारो रस्तो. आणि ह्यो रस्तो लागान असा करेक्ट चिपी एअरपोर्टला, तर तुमका कळाक पण एकदम सोपो ॲड्रेस. तर पुढे इल्यानंतर ऑफ रोड लागता, तर इकडे इल्यानंतर वाहने थोडी सावकाशच चालवा, कारण रस्तो अरुंद पण असा आणि मोठी गोष्ट म्हणजे रस्तो खचलेलो असा, त्याच्यामुळे वाहने नक्कीच सावकाश चालवा. मंडळी फायनली बराच वेळ प्रवास केल्यानंतर आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचलोय. आता मंदिराचं नाव वगैरे तुम्हाला खाली गेल्यानंतर सांगतो, कारण रोड बघितलात तर बऱ्यापैकी खराब रोड आहे आणि रिक्षासाठी तो अवघडच आहे. टू व्हीलर वगैरे असेल किंवा ऑफ रोडिंगची कुठची गाडी असेल तर तिच्यासाठी चांगला, नाहीतर नॉर्मल टू व्हीलरसाठी सुद्धा डेंजरच. या साईडने जायला आहे, आता तुम्हाला दाखवतो. मंदिर एकदम जबरदस्त आहे, वरनं तर एकदम म्हणजे एकदम क्लास वाटते. हे बघा उतरण्यासाठी अशा प्रकारच्या पायऱ्या आहेत इकडे मस्त उंचावरनं. आणि हे बघा इकडच्या साईडला नदी आहे का खाडी आहे काहीतरी, जाऊन बघूया, पण अगोदर खाली जाऊया. एकदम मस्त काम केलेलं आहे बघा, आपण वरच्या साईडने आलोय आत्ता. हे बघा या साईडला मंदिराचं नाव तुम्हाला सांगतो, श्री पांडवकालीन शिव मंदिर आहे मंडळी. आज एंट्री करूया. बघू शकताय अशा प्रकारे आहे.
पूर्ण खडकात बाहेर केलेला असं देव.
बघू शकताय पूर्ण खडक आहे. पांडवकालीन आहे पूर्णपणे. आणि दुसरी गोष्ट तर याच्यासाठी आम्ही एवढा लांब प्रवास केला आहे.
आणि भाऊजींका माहिती होता.
हां, आम्हाला माहीत नव्हता, यांच्यामुळे कळाला. रोड थोडासा खराब आहे येताना, बाकी एकदम जबरदस्त. काय शांत.
एकदम शांत एरिया, मस्त.
बाकी तुम्ही बघू शकता इकडे सभामंडप वगैरे बसायला केलेलं आहे आणि समोर असा व्ह्यू आहे. हे बघा. तुम्हाला जर मंडळी दर्शन घ्यायला यायचं असेल तर तुम्हाला ॲड्रेस सांगतो. ॲड्रेस काय आहे काका?
ॲड्रेस परुळे कोरजाई पांडवकालीन मंदिर म्हणून सांगायचं.
हां, कोणाला जरी विचारलं तरी येणार तुम्ही. परुळेमधनं पुढे थोडं आल्यानंतर परुळे बाजाराच्या चिपी एअरपोर्टच्या एकदम बाजूलाच कोरजाई म्हणून गाव आहे, तर तिकडे मंदिर आहे.
कोरजाई.
तर तुम्ही नक्कीच येऊ शकता आणि दर्शन घेऊन जाऊ शकता. एकदम अद्भुत. आम्हाला पण एवढे दिवस इकडे एवढं जवळ असून माहिती नव्हता आणि यांच्यामुळे आज दर्शन झाला ते खूपच भारी.
हो, आणि आता आम्ही ठरवलेलंच आहे भाऊजींका घेऊन फिरायचं, कारण त्यांका या साईडचे बरेच गोष्टी माहिती आहेत.
हां, बऱ्यापैकी माहिती आहे. तुम्हाला तिकडे दाखवतो. ही काय नदी काय खाडी,
खाडी.
खाडी.
खाडी, खाडीचं पण दर्शन घेऊन येऊया.
तिकडे जाऊन मागे
आणि एका नक्कीच भेट द्या, कारण असं पांडवकालीन जुने वस्तू आपणाक दुर्मिळ असे बघूक मिळतात.
तुम्ही एक हां, आणि तुम्ही लहान मुलांका वगैरे नक्कीच दाखवू शकताय, कारण पांडवकालीन गोष्टी आपण ऐकत इलो मोठ्यांकडनं, आपल्या आजोबांकडनं वगैरे.
हा, आणि असा बघूक मिळणं म्हणजे आपल्या नशिबाचीच गोष्टी येते.
हां, बघूक मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट. दर्शन तर झाला मंडळी. आणि या साईडला असा खाडी, तिकडे पण जाऊन येऊया. आता बघू शकते, आता जवळ इलो, एकदम व्यवस्थित प्रॉपर दिसता. हे बघा,
ही फक्त खानकानिकच कांदळ म्हणतात त्यांका.
कांदळावर म्हणतात.
ती तुमच्याकडे दिसायची नाही ती तो उपळ ती बारीक पानं.
नाही.
भरती चालू झाली आता.
हम्म.
आता चालू झाली भरती.
हम्म.
ह्या का पाणी चालू आहे,
पाणी येता वाढता.
ह्या साईडीक तारकर्ली समोर
हां.
हो.
हम्म. आता बेट असा मध्ये खाडी असं ता बेट असा मध्ये त्याच्या हां.
पलीकडे. हां, त्याच्या पलीकडे मंडई पलीकडे मालवण तारकर्ली.
हा, ही दिसता ती.
ही बघ समोर दिसतात ते बघ.
ही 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 हां,
हम्म, हम्म.
इतक्या फिरायला होतं लागतं मालवण.
महडे देवबाग असतलो टोकाक.
हो.
हा, हे देवबाग खडे त्या बघ,
त्या बघ देवबाग.
हां, या साईडला देवबाग आणि इकडे तारकर्ली.
म्हणजे असा जाऊ का पुढे
हम्म.
आंब्यासारखी दिसतात फळं.
ह्याची ती कांदळाची ना, कांदळाक लांब शेंगे असतात, चिप्पा चिप्पा म्हणतात त्याका, चिप्पीचा झाड म्हणतात त्याका.
कांदा. हा हा. होडी कोणची उलटलेली.
नाही नाही, कुठला आता घेतलीचा
कुठं टाकून दिला
चला,
चला. भारी.
दर्शन घेऊन झालं. इकडनं मंदिर किती सुंदर दिसता बघा.
ह्या कोणतरी म्हणजे
ते. हे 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 बघ, हे हे कुर्ले मध्ये हे
कुर्ले
नाही नाही, त्यांका हडगे म्हणतात.
बघ, हे बघ, काय म्हणतात ते, हडगे हडगे. हा, हे बघ पळतच बघ, हे बघ
हडगे पळतात.
म्हणजे काय असतं खात?
कुर्ले सारखे
ह्याचे खाणत नाही, त्याच्यात जीव देतो जास्तीत जास्त जरा मोठे होतं ते.
कुर्ल्यांचोच प्रकार
हे देत
जास्तीत जास्त जरा मोठे होतं ते.
एकच डेंगू मोठा प्रत्येकाचो.
हम्म.
होय.
खाणत नाही का?
नाही कोणी इतके बारीक खाता.
आज म्हणजे शनिवार हा. हे बघा, इकडे छोटासा मारुती मंदिर सुद्धा असा.
मारुतीचं दर्शन घ्या.
दर्शन झालं आज शनिवारच्या दिवशी मस्त ना.
हो.
ऊन भरपूर आहे, त्याच्यामुळे थोडा हैराण होत होता.
तसंच आणखी मागे खडाब होता आता, म्हणजे ह्या आता नवीन बांधल्याने
काढलेलं.
हां, आता बांधकाम केलं नाही वाटतं.
त्याच्यामुळे काय त्याच्यात बांधकाम केलं.
आणि पूर्वी वाटतं नुसतं खडकातच असताला, होय ना?
हो. हम्म.
पण ह्या
येस, आता बांधकाम बांधकाम पण एकदम सुरेख केलेला.
हो, मस्तच मंदिर, एकदम सुटसुटीत.
एकदम भारी ना.
हो, एकदम शांत वातावरणात मस्त.
नाही ते बघ मागे येतो तो बघ दगड अजूनही दिसता.
हो, तो बघा म्हणजे तिकडे दगड दिसतोय, हे बघा.
बांधकाम केल्याने.
चला आता वे टू होम.
चला.
चला, एक 4-5 चढव उतरव काय असं जाऊया. चला, ठरवलं आणि अचानक ठरला येऊचा आणि दर्शन घेतलं.
भाऊजी इले, भाऊजींच्या निमित्तान दर्शन घेऊक मिळालं.
दर्शन घेऊन मिळाला. चला मंडळी, आज कुडाळमध्ये आल्यानंतर एक स्पेशल भेट होती आपली. तर आपण आलो होतो नम्रता हेमंत निकम यांच्या फॅमिलीला भेटायला आणि त्यांच्या आज घराची, नवीन घराची वास्तुशांती पूजा होती, त्यासाठी आम्हाला निमंत्रण होतं आणि त्या आपल्या Omkar palove vlogs परिवाराच्या सदस्य आहेत आणि त्यांच्या निमंत्रणाला आम्ही नक्कीच जाणार होतो, कारण तुम्ही आम्हाला एवढा सपोर्ट करताय तर आम्ही तुमच्या हॅपीनेससाठी एवढी गोष्ट तर नक्कीच करू शकतो. आणि भेटून एकदम जबरदस्त वाटलं, एकदम हॅप्पी फॅमिली, आमचं वेलकमसुद्धा एकदम मस्त केलं आणि खरोखरच या माध्यमाद्वारे एवढी सुंदर सुंदर माणसं जोडतोय, सुंदर व्यक्ती जोडतोय, तर एकंदरीतच खूपच भारी वाटत होतं. त्याचप्रमाणे दशावतारातील एक महान व्यक्ती श्री सुधीरजी कळिंगण यांच्या त्या बहीण देखील आहेत, तर त्यांना भेटून एकदम भारी वाटलं आणि परत नक्कीच भेट होईल.
A few moments later.
घरी पोहोचलो मंडळी.
उन्हाचो प्रवास नको.
हो, प्रवास फिराचा.
डोक्याला दुखायला लागला आता.
पप्पा आता मंडळी परत भाड्याक जाते, त्याच्यामुळे गाडी बाहेरच लावलो.
म्हणते.
तुमका काहीतरी दाखवतो आता मस्त. आई हसता बघा किती ती हसता, त्याच्यावर ना अंदाज घाला.
हसण्यार गावले.
हस याद राही हसणार गावली पप्पांच्या भाषेत.
हे बघ, पर्स.
पर्स.
आई गं.
तर मंडळी, आत्ता आपण ज्या फॅमिलीला भेटलो, निकम फॅमिलीला, तर त्यांनी आईसाठी काहीतरी दिलाय मस्त.
हा, पाणी पिते आधी. बॅग ओंकारची. आधी माझ्या वस्तू दाखव.
आणि आपला दाखवता.
मस्त त्याच्यावर अंदाज घाला.
हे बघा.
हे बघा, आईसाठी मस्त अशा प्रकारची साडी दिली, तर त्यांचे मनापासून आभार.
आणि का होतं सांग, जेव्हा जेव्हा आम्ही काहीतरी बघून येतो ना, सेम तसंच मिळता. आपण काल साडी घेताना अशी साडी बघलेली ना, ओंकार माका बोललो नंतर घेऊन देते तुका.
आई खुश.
सेम त्याच कलरची साडी आज मिळाली. अजून काहीतरी हा. हे बघा, त्याच्यात काय सांगते. हे बघा, ही मस्त वस्तू हा.
हे बघा,
हळद पिंजरीचं करंडो हा.
अशा प्रकारचं करंडो म्हणजे
हे अशा वस्तू कशा आपण कधी पण देवाकडे काही जाताना वापरू करतो.
भेटताना एकदम भारी वाटलं त्यांना खरंच.
कार्यक्रम असतो तर. हा, ती पण खुश झाली आणि त्याच्यापेक्षा आम्ही पण खुश. कारण याच्यात ओटी आहे.
चांगलं वाटतं की सबस्क्रायबर म्हणण्यापेक्षा आपले फॅमिली मेंबर म्हणा,
हा, म्हणजे आपल्या घरच्यांसारखे एकदम हे करतात ते त्यांच्याकडे गेल्यानंतर, तर त्या महत्वाचं वाटतं.
कारण प्रत्यक्षात आम्ही कधी भेटलेले नसतो, पण अचानक भेटतो पण एकदम भारी वाटतं.
भेटलेलं नसतं अचानक. आणि कसं होता, जायपर्यंत डोक्यात विचार चाललेलो असतं काय समोरच्या माणसाक भेटल्यानंतर ती कशी रिॲक्ट होती, आपण कशी रिॲक्ट हो. पण थंय गेल्यानंतर असं काहीच होणार नाही, एकदम वाटतं काय आपण अशी आधीच भेटलेली असो.
ही बॅग पण त्यांनीच दिली मंडळी.
हे बापरे,
हे बघा, अशा प्रकारचं बिस्किट,
मिठाई.
मिठाई.
अरे अजून एक हे बघ.
हे बघा, तर या सगळ्यासाठी thank you. आणि पहिली गोष्ट तर भेट झाली, हे सगळ्यात महत्त्वाचं,
ह्या सगळ्यापेक्षा आमका बोलवलात, भेटलात, ह्याच्यासाठी खरंच thanks खूप मनापासून. आणि मस्त वाटलं मुळात आधी मस्त वाटलं भेटान त्यांका. आता नेक्स्ट टाइम काहीतरी एकदम खास चर्चा करू त्यांच्यावर, असं बोला थोडा वेळ.
एकदम भारी.
होय, आराम झोपतो.
कारण त्यांची पण गडबड होती, जेवणारी माणसं होती, ती अजून जेवूक नव्हती, तर गडबडीत तसं बोलाक मिळाक नाही. Next time.